सर्वांच्या आशीर्वादाने.
या ठिकाणी आपल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ
आज महाराष्ट्रातला पहिला नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज महायुतीचा पहिला भरला गेला. माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री, माननीय रवींद्र चव्हाण राज्याचे अध्यक्ष, माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी कालपर्यंत राज्याचे अध्यक्ष होते, आज राज्याचे महसूल मंत्री, तिघांच्याही शुभेच्छांचे फोन आले. त्यांनी थोडी ही चिंता व्यक्त केली, कारण हवामान खात्याचा अंदाज आज सकाळीच येतो, अरे बाबा आज ऊन जास्त आहे, म्हणजे काही काळजी करू, लोकांना काही करून महायुतीचा उमेदवार विजयी करायचा आहे आणि मतदान तर करतील, पण लोकांना आमचा पाठिंबा किती आहे दाखवायचा आहे. भर उन्हात लोक येणार आणि त्यामुळे मी भिलवडीचा एक कार्यक्रम आटपून पोहोचेपर्यंत माझ्या जीवावर जीवन होता की किती संख्या असेल, पण शेवटी इतकी गर्दी होती की मला माझ्या गाड्या मागे ठेवून चालत मिरवणुकीच्या पुढच्या जीपपर्यंत यावं लागलं. असं प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, निशिकांतजींनी खूप चांगली युक्ती केली की माझ्या आधीच्या सम्राट महाडिकांनी ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं ते सगळ्यांचं नाव मला घ्यायचंच होतं, तेच मी रिपीट करतो पुढच्या सभांमध्ये सुद्धा, की जेणेकरून नावं घेण्यामधला वेळ वाचेल. एकाच नावाचा उल्लेख करतो किंवा दोन नावांचा उल्लेख करतो. प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र उभा करण्यामध्ये जी काही एक पन्नास नावं लिहिली जाते, म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून सुरुवात होते, त्या पन्नास नावांमध्ये ज्यांचं नाव आग्रहाने लिहिलंच गेलं पाहिजे असे अण्णासाहेब डांगे, की ज्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की असं व्यक्तिमत्व हे इथेच राहिलं, हा पळून बऱ्या व्यवस्थेसाठी शहरात घर करून नाही राहिले, इथेच राहिले, तुमच्यावर राहिले, असे अण्णासाहेब डांगे. त्यांच्या चिरंजीवाला विश्वनाथ बापूंना आपण उमेदवारी दिली आहे, असे विश्वनाथ बापू आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, रयत क्रांती, आर पी I असे जेवढे जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी बरेच जण बोलतात, त्याची मला सोय अशी असते की मी एका वाक्यात माझं भाषण संपवू शकतो की आधी ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलंय तेच मला म्हणायचं होतं, माझं भाषण संपलं. पण नंतर सम्राट महाडिक मला बोलवणार नाही, म्हणजे तुम्ही एका वाक्यात भाषण संपवता, म्हणून काही मांडणी मला केली पाहिजे. आज सकाळपासून आपण सगळेजण उत्सुकतेने टीव्ही बघतोय की बिहारमध्ये काय होणार, बिहारमध्ये काय होणार, बिहारमध्ये काय होणार. आणि बघता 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 काही हार्ट अटॅक येऊ शकणारे हृदयविकाराचे जे पेशंट आहेत त्यांना आनंदाने, कारण हार्ट अटॅक येताना काही भावना उचंबळून येतात आणि मग रक्तवाहिन्यांवर प्रेशर येतं, मग त्यातल्या काही रक्तवाहिन्या फुटतात, मग आपण म्हणतो हार्ट अटॅक आला. तसं हार्ट अटॅक ज्यांना येऊ शकतो, हृदयविकाराचा त्रास आहे, ज्यांना टीव्हीच बघायला नको होते, प्रचंड जल्लोष बिहारमध्ये चाललेला आहे. बिहारच्या इतिहासामध्ये एका आघाडीला इतक्या जागा कधी मिळाल्याच नाहीत. मी स्टेजवर येईपर्यंत एकशे पंच्याऐंशी पर्यंत संख्या गेली होती, आता पत्रकारात मला अपडेट करतील कितीपर्यंत संख्या गेली आहे. प्रचंड यश आज बिहारमध्ये मिळालं, त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी सुरुवात मी स्वतः खाली येऊन काही जणांना लाडू दिले, नंतर सगळ्यांनाच लाडू मिळणार आहे, कारण हा इतका मोठा आनंदाचा प्रसंग आपण सगळ्यांनी मिळून साजरा केला. बिहारमध्ये सरकार येणार नाही असं म्हणत होते, मग आलं कसं काय? आता सुरू होईल की वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी, मग ती बोगस नावं. अरे बिहारमध्ये तर सगळी यादी नव्याने केली गेली ना, ती यादी नव्याने करताना तुम्ही विरोध केला, कारण तुम्हाला माहिती होतं की कितीतरी बोगस नाव वर्षानुवर्ष आहेत. बिहारमध्ये जो निकाल लागला तो वोट चोरी नाही आहे, लोकांचं प्रचंड मोदीजींना जनसमर्थन आहे. ज्या मोदींनी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाल्यानंतर या संपूर्ण देशाचं चित्र बदललं, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सुख आणलं, समृद्धी आणली, आनंद आणला, सुरक्षा आणली. देश मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हा अकराव्या नंबरवर होता, आता तो चौथ्या नंबरवर आहे आणि दोन हजार तीस साली तो तिसऱ्या नंबरवर येईल. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तो क्रमांक एक वर येईल. बिहारच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या प्रकारची समृद्धी आली, सुख मिळालं, बेरोजगारी संपली, महिलांना सन्मान मिळाला, महिला सुरक्षित झाल्या, त्याचा परिणाम म्हणून पटापट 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 लोकांनी वोट्स दिली, आत्ताच्या भाषेमध्ये ईव्हीएम ची बटन दाबली आणि यश मिळालं. एक महत्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीने नेहमीच पार्टी कार्यकर्त्यांची केली, पार्टी नेत्यांची केली, एका माणसाची केली. कुठलीतरी एक पार्टी लालू प्रसाद यादवांची पार्टी कोणाची, पक्ष पक्षाचं नाव पण माहित नाही, लालूची पार्टी. मग मुलायम सिंह यादव उत्तर प्रदेश पार्टी कोणाची, मुलायम सिंह यादवांची आणि आता अखिलेश यादवांची, मग लालूच्या मुलांची तेज प्रतापची. ते महाराष्ट्रात येऊ पटकन आपण. तर मग पूर्वीची शिवसेना, ती शिवसेना आता एकनाथजींकडे आली. पूर्वीची शिवसेना कोणाची, तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची, मग उद्धव ठाकरेंची, मग आदित्य ठाकरेंची. मग त्यांच्यातून बाहेर पडलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणाची, तर ती राजसाहेबांची.
ही एकमेव पार्टी आहे की जी मोदींची पार्टी नाही, देवेंद्रजींची पार्टी नाही, ती तुमची सगळ्यांची, लोकांची पार्टी, कार्यकर्त्यांची पार्टी, नेत्यांची पार्टी. आणि त्यामुळेच त्या पार्टीने स्वतःच्या घरामध्ये भर नाही केली. कितीतरी गोष्टी सांगता येतील, पुन्हा दोन तारखेपर्यंत येऊ, बहुधा माननीय मुख्यमंत्री महोदय पण येणार आहेत. परंतु ईश्वरपूरमधली अपुरी भुयारी गटार योजना ज्याला एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची तांत्रिक मंजुरी मिळाली, त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता असते. आचारसंहितेचा सोपा अर्थ असा असतो की लोकांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घोषणा करायची नसते, म्हणून त्याचं उद्घाटन वगैरे पायापणी थांबवू, पण तांत्रिक मंजुरी मिळाली. ट्वेंटी फोर बाय सेवन, चोवीस चोवीस तास आणि सात दिवस सातत्याने पाणी मिळवण्यासाठी एकशे चोवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, ज्याचा उल्लेख सगळ्यांनी केला. कारण आपण सगळेजण आर्थिक प्रगतीपेक्षा भावनिक प्रगती जास्त मानतो, विरासत आमची परंपरा मानतो, म्हणून सगळ्यांनी उल्लेख केला वरुण ईश्वरपूर, ऋण ईश्वरपूर. पण विकास सुद्धा माहिती पाहिजे. तर एकशे चोवीस कोटी रुपये एनडीए म्हणजे बिहारमध्ये माझा अंदाज एकशे पंच्याऐंशी होता तर दोनशे क्रॉस झाला. पण थोड्या जागा समोरच्याने शिल्लक ठेवता की नाही तर घालून टाकता. हा, स्कूटरवरून यायला दोन माणसं लागतात, तर एक मागे दुसरा तर पाहिजे ना. त्यामुळे काही पार्ट्यांना दोन पण मिळणार नाही असं मला आता कोणीतरी लिहून दिलं. आणि त्यामुळे मोदीजींनी देशाचा विकास केला, मोदीजींनी देशाची प्रगती केली, देवेंद्रजींनी महाराष्ट्राचा विकास केला. ईश्वरपूरमध्ये निशिकांत पाटीलजी नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष आपला नव्हता, तरी सुद्धा इतक्या सगळ्या योजना आपण आणल्या आहेत. तिथल्या भाजी मंडईपासूनचे कितीतरी विषय आता सँक्शन झालेत, पूर्ण होण्याच्या दिशेने आहेत. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की ईश्वरपूरमध्ये नगराध्यक्ष आणि नगराध्यक्षाच्या खालच्या सगळ्या जागा, की जेणेकरून उपनगराध्यक्ष सुद्धा ह्याच ग्रुपचा येईल, कारण दोन वेगळे आले तरी विकासाला अडचण आहे. नगराध्यक्ष आणि खालच्या सगळ्या जागा उपनगराध्यक्षासहित या या महायुतीच्या येण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. मी जिथे जिथे जातो तिथे आग्रहाने असं म्हणतो की रस्ते विकास म्हणजे विकास नाही, गटर विकास म्हणजे विकास नाही, माणसाचा विकास म्हणजे विकास. आणि त्यामुळे मोठमोठ्या शहरामध्ये माणसांच्या विकासाच्या ज्या योजना आहेत, पुण्यामध्ये शहरी गरीब नावाची योजना आहे की गरीब माणसाला एक लाखापर्यंतचे औषधोपचाराचे पैसे पुणे महानगरपालिका देते. ईश्वरपूरमध्ये ही गरीब शहरी गरीब नावाची योजना आणता येईल का? मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या मुला मुलींना कौशल्य विकास मोफत दिला जातो, जेणेकरून त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना स्वस्त दराचं किंवा व्याजही न घेतलेलं कर्ज दिलं जातं, की ज्यातून तो तुमचा मुलगा किंवा मुलगी कौशल्य म्हणजे स्किल, म्हणजे एखादी गोष्ट त्याला करता येईल, स्कूटर रिपेअर करता येईल, गाडी रिपेअर करता येईल, सोलर रिपेअर करता येईल, मोबाईल रिपेअर करता येईल, आणि मग त्याला स्वस्त दराचं किंवा व्याजही नसलेलं कर्ज मिळालं, धंदा काढेल.
दहा लोकांना नोकरीला लावेल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणेल. गेली पाच वर्ष मोदीजी ऐंशी कोटी लोकांना ऐंशी कोटी लोकांना पस्तीस किलो मोफत धान्य देत आहेत. हा विकास आहे. शहरी गरिबी, मोदींची आयुष्यमान योजना पाच लाख वाली, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या सर्वसामान्यांसाठीच्या योजना, मग मोदीजी शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार देतात, देवेंद्रजी आणखी सहा हजार देतात, शेतकऱ्यांना दर महिन्याला एक हजार म्हणजे वर्षाला बारा हजार देतात. त्यामुळे अटल सेतू झाला, यातून आपण पुण्यातून पावणे दोन तासामध्ये मुंबईला पोहोचायला गेलो. हा जसा विकास आहे तसं या शहरातल्या महिला, त्यांना रोजगार, त्यांना व्याजदर नसणारं कर्ज, त्यांच्या वस्तूला मार्केट, या शहरामध्ये महिला बचत गटाने केलेल्या वस्तूंसाठी मार्केट, ज्या मार्केटमध्ये डिपॉझिट पण नाही आणि भाडा पण नाही, अशा अनेक माणसांच्या विकासाच्या, माणसांच्या सुखाच्या योजना या महा नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही करू असा शब्द आम्हाला आम्ही तुम्हाला देतो. आणि याच्यापेक्षा जास्त वेळ बोलून तुमचा ऊन सहन करण्याच्या सहनशक्तीचा अर्थ घ्यायला नको.